TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. मी आज धाराशिव शहरामध्ये इथं पोहोचलेलो आहे आणि इथं मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी आता आलेलो आहे इथं. आणि मकर संक्रांतीनिमित्त इथे काही महिलांनी इथे कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. जसं की आपल्या भागामध्ये आपल्या इकडं काल परवा दिवशी मकर संक्रांत झाली आणि आपल्या आपल्या घरी सगळ्यांनी मकर संक्रांत अ, मोठ्या थाटामाटात साजरी केली. मात्र इथं जे वृद्धाश्रमामध्ये जे महिला असतात त्यांच्यासाठी कसं, त्यामुळं इथं काही महिला होत्या, त्या महिलांनी इथं अं, मकर संक्रांतीनिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. तर आपण थेट त्या महिलांशी जाऊन अं, विचारूया. चला, अं, का काय नाव तुमचं?
वर्षा श्रद्धानंद माने पाटील.
हा. काय सांगसाल, इथं वृद्धाश्रमामध्ये तुम्ही आला होता, इथं कशामुळे आलता?
मी इथं त्या दिव- संक्रांती दिवशी थोडंसं आपण अ, दुसरीकडे सेलिब्रेट करण्यापेक्षा इथं लोकांबरोबर करावं म्हणून इथं भेटीला आले होते. मग आयडिया सुचली, सिस्टरनं पण मला माझ्या मैत्रिणीनं सांगितलं की इथं आपण हळदी कुंकू करूयात. त्या आयडियानुसार आम्ही अ, ह्या लोकांना आनंद भेटावा म्हणून आम्ही इथं सेलिब्रेट करतोय अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम.
किती जण आलेले आहेत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यासाठी?
आम्ही दोघी, माझी मैत्रीण वैष्णवी राऊत अ, आणि मी.
अं, तुमचं नाव काय म्हणलं?
वर्षा श्रद्धानंद माने पाटील.
तुम्ही प्रत्येक वेळेस इथे येत असतात का असं कार्यक्रमानिमित्त आला तिथे?
नाही, कार्यक्रमानिमित्त आलते, कधीतरी भेट द्यायला पण येते असं.
भेट द्यायला पण येतात. बरं, काय वाटतं मग या वृद्धाश्रमामध्ये, जसं की इथं आजी आहेत, अं, आजोबा पण आहेत तिथं, तर त्यांच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
एक तर डॉक्टरनी खूप छान अ, कार्यक्रम हाती घेतला की इथं स वृद्ध लोकांना ज्यांना खूप अ, म्हणजे हे होत नाही, अ, म्हणजे घरात जे मान सन्मान भेटत नाही ते इथं आल्यावर भेटतो. त्यानिमित्ताने सगळे लोक येतात, त्यांना भेटतात, त्यांची काळजी घेतात. त्याबद्दल त्या लोकांना बी आनंद भेटतो आणि इथल्या आजी लोकांना पण आनंद भेटतो की मग आमची विचारपूस करतात लोक म्हणून.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काय आहे का आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
वैष्णवी नवनाथ राऊत, सरपंच आंबेजवळगा.
हा. काय सांगताल, इथं तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता इथं, आणि ते कशामुळे कार्यक्रम घेतला होता?
एक तर सर्वांना इथं भेट देण्यात येईल, आम- आमच्या मैत्रिणी वगैरे येतील आणि त्यांना पण ह्यांची माहिती होईल, इथं आश्रम आहे बाबा वरद म्हणजे आश्रम आहे. आणि एक गप्पा डॉक्टरनीच आम्हाला सुचवलं की तुम्ही इथे कार्यक्रम घ्या.
आता इथं तुम्ही कार्यक्रम घेण्यामागचं कारण काय?
तेच आम म्हणजे अ, कोणीतरी भेट ह्यांना देतील, ह्यांना पण आनंद होईल. अगर अ, म्हणजे माझ्या मैत्रिणी वगैरे येतील त्यांना माहिती होईल. खूप जण म्हणले की आम्हाला हे माहितीच नाही, त्यासाठी पण आम्ही म्हणजे एक प्रसार व्हावा इथं, सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून आम्ही इथं ठेवलं हळदी कुंकू.
आता इथं आल्यावर तुम्हाला काय वाटलं? इथं इथं आजी आहेत, इथं आजोबा पण आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला नेमकं इथं आल्यानंतर?
म्हणजे एक त्यांना म्हणजे असं अ, कोणी नाही बाबा असं त्यांना भास भास होऊ नये म्हणून आम्ही इथं कार्यक्रम ठेवला.
तुम्ही कधी येता इकडे? कधीतरी येत आहेत का असं आधीमधून कधी भेट देत आहे?
नाही नाही, आत्ताच आम्हाला माहित झालं. आता इथून पुढे आम्ही येऊत, सारखंच येऊ भेटी द्यायला.
बर. बघा, इथं आपल्यासोबत अजून काय महिला आहेत तिथे, ह्यांनी सांगितलेलं आपल्याला. अं, काय नाव तुमचं?
माझं अनुजा पानसरे.
हं. काय सांगचाल, इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. हे तुमच्या मैत्रिणी आहेत ना, बरोबर की? हे तुमच्या मैत्रिणी इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला होता इथं अं, वृद्धाश्रमामध्ये येऊन, तर काय सांगचाल?
काय झालं माहिती का, परवा ह्यांनी आश्रमासाठी वर्षा पाटील ज्या वर्षा माने जे आहेत ना, त्यांच्या सासऱ्याची पुण्यतिथी होती, त्यानिमित्त त्यांनी आश्रमाला जेवण देणार होत्या. मग ते इथं भेटायला आल्या, काहीतरी गिफ्ट वगैरे घेऊन आल्या, सगळ्यांना भेटल्या. मग असंच आम्ही बोलत बसलो, तर त्यांनी डॉक्टरांना म्हणलं की डॉक्टर साहेब तुम्ही केलं हे आम्हाला माहिती नव्हतं, आधी माहिती पडायला पाहिजे होतं, आलं नाही लक्षात. मग तुम्ही काय करू, मी काय करते की माझ्या खूप फ्रेंड सर्कल्स आहेत, मी इथं हळदी कुंकू ठेवलं तर आजींना पण सगळ्यांना चांगले वाटेल, सगळ्यांना पण एक सण होऊन गेला असं वाटेल आणि सगळ्यांना आदर वाटेल की बाबा आपण घराच्या बाहेर आहेत किंवा आपण कुठला सण साजरा नाही करू शकत, ह्याची खंत वाटणार नाही. म्हणून त्यांनी म्हटले की मी इथं हळदी कुंकू ठेवते. ठीक आहे, आता त्यांनी हळदी कुंकू ठेवलं तर खूप महिला येऊन गेल्या किंवा येतात, मग त्याच्यामुळे आश्रम पण माहिती पडतात सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे इथल्या आजी लोकांना ना नाती मुली हे सगळे नाते भेटल्यासारखं वाटायला लागले, ते खूप खुश आहेत आज, सगळेजण आले आणि सण साजरा करतात, त्याची खूप त्यांना आनंद आहे.
आता इथे ह्यांनी आले होते, इथं ह्यांना क- येण्यासाठी म्हणजे क- कुणी सांगितलं होतं का त्यांची त्यांनी त- स्वतःच्या मनाने?
त्यांनी पुण्यतिथीनिमित्त इथं भेट द्यायला आले होते आश्रमाला. मग सहज सहज त्यांनी बोलत बोलत आम्ही म्हटलं की हा तिळगुळ तिळगुळ द्यायला आलं तर चालेल का? आम्ही म्हटलं हो ठीक आहे चालेल. मग वर्षा मॅडम म्हणल्या की चला मग मी काय करते की इथं हळदी कुंकू ठेवते सर, चालेल का? सर म्हणले ठीक आहे, एकदम भारी विचार आहेत तुमचे, ठेवलं तर आणखी चांगलं आहे. ह्या हिशोबाने त्यांनी हळदी कुंकू ठेवलं. आणि त्या का की चला मी माझ्या गावाकडले पण चार लोक येते येतील, आश्रमाला काहीतरी मदत होईल किंवा आपला आश्रम माहिती होईल किंवा ज्या लोकांना आश्रमाची गरज आहे, निराधार आहे, त्यांच्यासाठी कोण नाही, ते पण इथं येऊ शकतील, ह्या हेतूने हे हळदी कुंकू इथं ठेवलेलं आहे.
बर. बघा, इथं आपल्यासोबत अजून काय महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
अ, मी डॉक्टर वंदना विकास कपाट, अ, मी कपाट मिस डॉक्टरांची मिसेस आहे. आणि अ, इथं हळदी कुंकू ठेवलं, इथल्या सगळ्या आजी आजोबांना भेटीगाठी व्हाव्यात, चांगल्या अ, चांगलं वाटावं म्हणून वर- वर्षाताईंनी इथं हळदी कुंकू ठेवलं आणि त्यांना खूप खुश आहेत त्या की इथे हळदी कुंकू ठेवलं.
बर. आता इथं हळदी कुंकू तर त्यांनी इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. किती इथे किती जण आहेत इथं?
कोण?
आता आठ आठ
इथं जे आहेत अं, आठ जण आहेत का? आठ जण आहेत म्हणजे आ-
हा, आठ आजी.
आठ आजी.
आठ जण इथं आहेत, बरोबर?
हा हा.
बर, आता ह्यांनी इथं कार्यक्रम ठेवला होता तर त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, मला पण त्यांचं खूप अ, कौतुक करावं वाटतं की त्यांनी खूप मोठा मनाचा न- मोठेपणा दाखवला आणि इथं हळदी कुंकू ठेवलं. आमच्या आश्रमाला ते चांगली एक चांगली गोष्ट घडतीये.
बर, काय नाव तुमचं?
शारदा ब्र- ब्रह्मदेव करवर.
बर, आता इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि तुम्ही कुठले आहेत आणि कशासाठी आला होता तिथे?
मी तर आज पहिल्यांदाच आले आणि इथले आश्रमातल्या आजी आणि ह्या सर्वजण आणि ह्या ताईंनी इथं जे कार्यक्रम ठेवला ना त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. आणि खूप खूप म्हणजे ह्या आजींना असं वाटतं की जे निराधार असतात आणि त्यांना कोणाची तरी गरज असते आणि आपल्या मुली मुलींची भेट होईल असं त्यांच्या मनात असं वाटतं आणि आनंद होतो त्यांना. आणि मी सरांची पण खूप आभारी आहे. आणि सर जे इथं जे असे करतात की ह्या आई वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतो, म्हणजे जे वृद्ध असतात ना ते सरांना मुलं असं समजून ते आई वडील सर कसं म्हणजे आपले आई वडील आहेत असे समजून ते सर सांभाळ करतात वृद्ध आश्रमातल्या सगळ्या ह्यांच्या ज्या मावशी लोक आहेत आणि आजोबा आहेत त्यांचा.
बर, बघा इथं आपल्यासोबत अजून काय आहे तिथं जे वृद्धाश्रमामध्ये जे आहे तिथं आजी आजोबा ते आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आपण तर मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या घरी सण साजरा केला मकर संक्रांतीचा, पण आता इथं ह्यांच्यासाठी कोण, तर ह्यांच्यासाठी इथं आलेले होत्या काही त्या दोघी चौघी जण इथं आलेले होते, त्यांच्यासाठी इथं संक्रांतीनिमित्त कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला होता हळदी कुंकाचा. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं? ऐकू येते?
हो मग.
हा, काय नाव तुमचं?
सुनीता वेद पाठक.
बर, आता इथं ह्यांनी कार्यक्रम ठेवला होता इथं की हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता, तर कशामुळे हा कार्यक्रम ठेवला होता?
हं. आम्हाला समाधान वाटण्यासाठी.
बर,
हां, आम्हाला खूप छान वाटतं.
छान वाटतंय.
खूपच छान वाटतं.
बर, तुम्हाला मुलं वगैरे आहेत का नाही? कोण कोण नाही?
नाही आहे, नाही, कोणीच नाही.
मुली कुठले गाव कोणचं आहे तुमचं?
नाही आहे. इथंच आहे उस्मानाबाद, शाहू शाहूनगरमधले.
इथलेच आहेत तुम्ही? बर, मग तुम्ही इथं आलात कसं इथं तुम्ही?
हं. भावाने आणलं माझ्या.
भावाने इथं आणून सोडून गेले.
हो हो.
बरोबर. मग इथं कसं सांभाळतात? चांगलं सांभाळतात तुम्ही?
चांगला, खूपच चांगलं. आठवत नाही आम्हाला कोणाचंच, कोणच नाही आठवत.
हा, बर बर.
खूप छान आहे. हं.
अशी जी वेगळी वेगळी जी सण साजरी करतात इथं, ती सणाच्या प्रत्येक सणागणित कोणी येते का नाही इथं तुम्हाला भेट देण्यासाठी?
हो, येतात ना असे बाहेरचे, खूप येतात जण.
बरोबर.
हो,
बर, आता इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम यांनी ठेवला होता इथं, तर ह्यांच्या ह्यांच्या ह्यांच्यासाठी तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटतं. खूपच कुणी आल्यावर खूप समाधान वाटतं.
बर,
येऊ वाटतं कोणीतरी असंच भेटायला.
हा
हं, खूप छान वाटतं.
बर. काय नाव तुमचं आजी?
अं, हे कार्यक्रम ठेवला आहे आमच्या लेकमानाने ठेवलेला आहे, चांगला आनंद वाटतोय आम्हाला. संक्रांतीमुळे कार्यक्रम हळदी कुंकाचा ठेवलेला आहे, त्यामुळे आनंद वाटतोय आम्हाला.
बर, आनंद वाटतंय?
हो,
कुणा कुणामुळे आनंद वाटतंय?
हे कार्यक्रम सगळ्याच्यामुळं वाटतंय.
होय.
हो.
बर, बघा इथं आपल्यासोबत काय आजी आहेत, आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
विद्या कुलकर्णी.
बर, इथं क- कशासाठी आला होता तुम्ही इथं?
हळदी कुंकासाठी आलो होतो.
हं.
हा.
बर, आता इथं हळदी कुंकाचा तर कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता, मग आता काय वाटतं तुम्हाला? इथं आजी आहे तिथं, इथं तुमच्या समोर बसले त्यांनी, तर ह्यांच्या
नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद पाहून आम्हाला म्हणजे बरंच काही छान वाटायला लागले. म्हणजे आज त्यांना वाटायला लागलंय बाबा आपण पण अं, म्हणजे घरात आपण आपल्या बसलोत काय की लेकी आहेत, सुना आहेत असं वाटायला लागलं त्यांना, पण नाती आहेत असं वाटायला.
बर, त्यांच्यासाठी आनंदाचा आजचा दिवस आनंदाचा साजरा केला जातो, बरोबर?
हो. हो.
हा, आता ह्यांनी इथं कार्यक्रम ठेवला होता, तर त्यांच्याबाबत काय वाटतंय तुम्हाला?
हो ना. छान वाटतं की म्हणजे असंच ठेवावं, असाच प्रसार व्हावा, असंच म्हणजे प्रत्येक जण यावं, अशीच भेट द्यावी आश्रमाला पण, असा म्हणजे प्रसार होईल ना.
बर.
म्हणजे हळदी कुंकू ठेवल्यामुळं अं, म्हणजे सगळ्यांचा असं प्रसार होईल, बऱ्याच बायका येतील असं.
काय नाव तुमचं?
मीनाक्षी भोसले.
बर, काय सांगताल, इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि तुम्ही इथं आलात हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यासाठी, तर आपण तर साजरा केला सण काल परवा दिवशी, आता तुम्ही इथं आलेले आहेत की ही जी आजी आहे तिथं चार पाच आठ आठ जण आहेत तिथं, तर त्यांच्यासाठी तुम्ही इथं आज कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता, तर काय सांगता?
सगळ्यात पहिलं तर मानेताईचं आणि रावताईचं खरंच अभिनंदन. म्हणजे अं, त्यांनी आम्हाला इथं यायची संधी दिली, त्यांच्यामुळे आम्हाला हे आश्रम माहीत झालं. नाही तर आम्हाला काही कल्पना नव्हती की आपल्या धाराशिवमध्ये पण आश्रम आहे किंवा असे निराधार लोक आहेत, त्यांना पण कोणीतरी मायाची सावली देत आहे. आणि खरं डॉक्टर गप्पा डॉक्टरांचं पण आभार की त्यांनी पहिल्या पहिल्यापासूनच ते जे निराधार आहे त्यांचे तपासणी वगैरे पहिल्यापासून करत होते, आम्हाला माहीत होतं. पण ते आश्रम पण चालवतात हे नव्हतं माहिती आम्हाला. आम्ही पण इथून पुढे पूर्ण फुलाची पाकळी मदत करू.
बर बर आता तुम्ही इथं जे आलात, इथं इथं जे तुम्ही आलात असंच सतत येत येत राहणार आहेत का असंच कधीतरी?
होय, नक्कीच येऊ आम्ही इथून. आमच्या आता मुलाचे काय बर्थडे वगैरे असो काय, आम्ही इथे येऊन साजरे करू.
बर.
आणि यांच्या चेहऱ्यावरचं बघून खरंच असं कुठेतरी भावनिकी वाटते की बाबा अशी परिस्थिती कोणावरच येऊ नये, सगळ्यांनी स- प्रत्येकाला मायाचे साथ हात द्यावं असं वाटतं.
बर बघा इथं आपल्यासोबत अजून काय महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
स्वाती नंदकुमार पाटील, मी सांजाची.
बर, आता इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता, तर काय सांगताल?
हा कार्यक्रम खूप छान राबवण्यात आलेला आहे. इथं माझ्या बहिणीनं हळदी कुंकू ठेवलंय आणि त्याच्यामुळे सगळ्या लोकांना माहिती मिळाली की इथं एक वृद्धाश्रम आहे बाबा धाराशिवमध्ये आणि कुठलेही कार्यक्रम, बर्थडे म्हणा, कुठले अं, पुण्यतिथी किंवा कुणाच्या स्मरणार्थ काही टाक द्यायचं असेल, करायचं असेल तर इथे येतील लोक, माहिती भेटेल. ह्या लोकांना तरी निराधार जे आहेत त्यांना एक आधाराची गरज आहे, प्रेमाची गरज आहे, ती प्रेम इथून भेटेल. सगळेजण आले गेले तर इथं सगळे आलेल्यांना माहीत होणार की इथं एक आहे बाबा असा रूप उपक्रम गप्पा डॉक्टरनी राबवलेला आहे, तो खूप छान आहे. आणि गप्पा डॉक्टर बद्दल तर सांगायचं म्हणेल तर खूपच त्यांचं कार्य खूप छान आहे. त्यांनी अं, म्हणजे सहज त्यांच्याकडे गेलं आणि त्यांच्याकडे बघितलं तरी एक प्रकारचं समाधान वाटतं की निम्म टेन्शन पन्नास टक्के तर तिथंच जातं, काही आजार औषध गोळी सुद्धा <laughs> घ्यायची गरज लागत नाही. आणि गप्पा डॉक्टरचा एक आशीर्वाद आहे मला मिळालेला.
बर, आता इथं तुम्ही आला होता तिथं वृद्धाश्रमामध्ये, तिथे आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, ह्यांच्याकडे बघून काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप मी खुश आहे. आज आनंदात माझा दिवस साजरा झाला असं वाटायला लागले मला.
बर बर. बघा इथं आपण धाराशिव शहरामधले एम I D C या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी आलेलो होतो आपण आणि इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. यांनी इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला होता. अ, अ, कोण तुम्हाला बोलायचंय?
हा, हे बघा, इथं हळदी कुंकाचा इथं कार्यक्रम घेण्यात आलेला होता. इकडे पूजा केलेली, इकडे दाखवा कॅमेरा. इकडे पूजा करण्यात आलेली होती. इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता आणि अं, इथं पाच सात आठ जण इथं आले होते महिला इथं कार्यक्रम क- घेण्यासाठी. तर इथं आजी आ- इथं स- आठ आठ का दहा- किती आजी आहेत इथं? आठ आहेत ना? हा, आठ जण आहेत इथं. आ- आठ जण आहेत इथं. आठ जण इथं वृद्धाश्रमामध्ये इथं राहतात. तर बघा, आपण तर सण साजरा करतो आपल्या घरी, पण मात्र ह्यांचं कोण? तर ह्यांच्यासाठी हे इथं आले होते इथं सण साजरा करण्यासाठी. ह्यांनी सण साजरा केलेला आहे, इथं अन्नदान केलेलं आहे ह्यांनी. आणि मी पण तुम्हाला आव्हान करतो की तुमच्या पण घरी जर काही बर्थडे असेल, काही वेगवेगळे जर कार्यक्रम असतील, तर खरंच तुम्ही ह्या वृद्धाश्रमला एकदा नक्कीच भेट द्या. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आज काही वेगळे विषय असतात, खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुमच्या संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.